नमस्कार, माझे गाणं आहे धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया धनगर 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 आम्ही धनगर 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 एक गाणं. धनगर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर. कष्टाळू मेहनती स्वाभिमानी पराक्रमी पराक्रमी ज्ञानी ज्ञानी बुद्धिमानी. कष्टाळू मेहनती स्वाभिमानी पराक्रमी पराक्रमी ज्ञानी ज्ञानी बुद्धिमानी. शक्ती शक्ती आमच्यात अपार अपार अपार. शक्ती शक्ती आमच्यात अपार अपार अपार. भरभर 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 आम्ही कष्ट मेहनत करतो भरभर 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 आम्ही कष्ट मेहनत करतो भरभर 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 भरभर. धनगर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर. मदत मदत सर्वांची आम्ही मदत करतो भरभर भरभर भरभर. मदत मदत सर्वांची आम्ही मदत करतो भरभर भरभर भरभर. धनगर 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 आम्ही बलाढ्य बलशाली धनगर धनगर धनगर. धैर्यशाली परोपकारी माया दळू आम्ही धनगर धनगर धनगर. धैर्यशाली परोपकारी माया दळू आम्ही धनगर धनगर धनगर. धैर्यशाली परोपकारी माया दळू आम्ही धनगर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर. जागृत आम्ही चंचल चंचल अपार सहिष्णू आम्ही शूर आम्ही वीर आम्ही. जागृत आम्ही चंचल चंचल अपार सहिष्णू आम्ही शूर आम्ही वीर आम्ही. प्रामाणिक आम्ही इमानदार आम्ही प्रेमळ आम्ही सत्यवादी आम्ही. नजर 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 तीक्ष्ण आमची नजर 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 तीक्ष्ण आमची नजर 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 नजर. धनगर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर. धैर्यवान आम्ही विश्वासू आम्ही हितकारी आम्ही कल्याणकारी आम्ही. धैर्यवान आम्ही विश्वासू आम्ही हितकारी आम्ही कल्याणकारी आम्ही. गुणवान आम्ही दयावान आम्ही. कणखर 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 आम्ही कणखर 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 आम्ही कणखर कणखर कणखर. धनगर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर. सभ्य आम्ही संयमी आम्ही सहनशील आम्ही जाणकार आम्ही. सभ्य आम्ही संयमी आम्ही सहनशील आम्ही जाणकार आम्ही. जाणते आम्ही दूरदर्शी आम्ही कर्तृत्ववान आम्ही दानशूर आम्ही. स्वावलंबी आम्ही समजदार आम्ही. कट्टर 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 आम्ही धनगर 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 कट्टर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर.
निष्ठावान आम्ही, नम्र आम्ही, विनम्र आम्ही. निष्ठावान आम्ही, नम्र आम्ही, विनम्र आम्ही. गुणवान आम्ही, श्रमी परश्रमी आम्ही. अपार माणुसकीचे दाते आम्ही. सुंदर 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 मनाचे आम्ही, सुंदर सुंदर आम्ही, सुंदर सुंदर मनाचे आम्ही, सुंदर सुंदर आम्ही. टक्कर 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 कोणी देऊ शकत नाही आम्हास टक्कर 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 कोणी देऊ शकत नाही आम्हास टक्कर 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 टक्कर. धनगर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर. कष्टाळू मेहनती स्वाभिमानी, पराक्रमी पराक्रमी, ज्ञानी ज्ञानी बुद्धिमानी. कष्टाळू मेहनती स्वाभिमानी, पराक्रमी पराक्रमी, ज्ञानी बुद्धिमानी. शक्ती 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 आमच्यात अपार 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 अपार. शक्ती शक्ती आमच्यात अपार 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 अपार. भरभर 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 आम्ही कष्ट मेहनत करतो. भरभर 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 आम्ही कष्ट मेहनत करतो. भरभर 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 भरभर. धनगर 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 आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर धनगर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.